येस, हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher's Factory या चॅनलवर. आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर डिस्कस करणार आहेत. खूप विद्यार्थी मला कमेंटमध्ये विचारत असतात, लेक्चरमध्ये विचारत असतात की मॅडम, आम्ही TETचा फॉर्म मला भरायचा आहे. जसे की तुम्हाला माहिती आहे, 3 ऑक्टोबरपर्यंत TETची फॉर्म फिल करण्याची लास्ट डेट आहे. 23 नोव्हेंबरला तुमची एक्झाम आहे. सो फॉर्म फिल करत असताना मॅडम, आमच्या मनामध्ये एक प्रश्न आहे. तो प्रश्न असा आहे की मॅडम, आम्ही ATKT आहोत किंवा तुम्ही APPEAR असाल किंवा ATKT असणार तर आम्ही कोणते मार्क्स टाकावे? खास करून ATKT वाल्यांच्या मनात खूप मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, कारण की ATKT वाले पण APPEAR मधले आपण काउंट केले जातात. सो नेमकं यातलं घोळ काय, नेमकं यातला गोंधळ काय, तो आमचा गोंधळ आमचा क्लिअर करा. सो नक्कीच तुमच्यासाठी, त्यासाठीच मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे हा. तर ते आपण व्हिडिओच्या मार्फत आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, आता पहिली तर गोष्ट तुम्ही TETचा पेपर देत असाल, तुम्ही TETचा पेपर देत असणार तर तुम्ही फॉर एक्झाम्पल जर बघायला गेला तर तुम्ही आता D.Ed किंवा B.Ed, D.Ed किंवा B.Ed याच्या 2 वर्षामध्ये समजा तुम्ही लास्ट इयरला असाल, सेकंड इयरला असणार, तर त्याच्यामध्ये तुमचं फर्स्ट इयर कंप्लीट झालेलं असणार. पण जर तुम्ही सेकंड इयरला असणार तर तुम्ही APPEAR वाले असतील. मग तुम्ही APPEAR वाले असतील म्हणजेच मागच्या वर्षीचा रिझल्ट तुमच्याकडे आहे दाखवण्यासाठी फॉर्म फिल करत असताना. ठीक आहे, APPEAR या तुम्ही पास आउट असतील, या तुम्ही पास आउट असतील, हे दोघेही जण TETचा फॉर्म फिल करू शकतात. TETचं क्वालिफिकेशन बघितलं तर पहिली ते पाचवीसाठी D.Ed वगैरे पाहिजे, D.Ed plus 12वी. आणि जर तुम्ही सहावी ते आठवीसाठी बघत असाल तर पेपर 2 द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी ऑफकोर्स तुमचा D.Ed किंवा B.Ed आणि पदवी हवी. ठीक आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे, ओपन कॅटेगरी असेल तर 90 मार्क, कास्टमधून असेल तर 82 मार्क्स तुम्हाला ते मिळालेच पाहिजे. ठीक आहे, आता याच्यामध्ये APPEAR वाले पण फॉर्म फिल करू शकतात, पास आउट सुद्धा फॉर्म फिल करू शकतात. इवन याच्यामध्ये जर तुम्हाला ATKT असेल तरीही तुम्ही फॉर्म फिल करू शकतात. आता पहिली फार महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फॉर्म फिल करत असताना त्यांनी तिथे मेन्शन केले की जर तुम्ही शेवटच्या वर्षी असाल, D.Ed B.Edच्या जर तुम्ही शेवटच्या वर्षी असाल तर ऑफकोर्स तुम्ही फॉर्म फिल करू शकता. तुमच्या मागील वर्षाचा जो रिझल्ट आहे तो तिथे मेन्शन करायचे. त्यांनी तिथे कुठेही ATKT बद्दल सांगितलेलं नाही की ATKT बद्दल उच्चार केलेला नाही, ATKT बद्दल काहीच प्रोनाऊन्स केलेलं नाहीये. त्यामुळे निसंकोचपणे तुमच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की मॅडम, ATKT किंवा APPEAR असेल तर आम्ही कोणते मार्क टाकावे? तर तुम्ही नक्कीच APPEAR किंवा ATKT असाल, या दोघांपैकी असाल तर तुमच्या मागच्या वर्षीचा, फॉर एक्झाम्पल तुम्ही फर्स्ट इयर दिलात, ठीक आहे, आता फर्स्ट इयर तुम्ही दिलात, ठीक आहे, आणि सेकंड इयरला तुम्ही आहात, सेकंड इयरला तुम्ही आहात. आता फर्स्ट इयरचं समजा तुम्हाला एखाद्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला ATKT आहे, ATKT आहे, म्हणजेच तुमच्याकडे जो रिझल्ट आहे फर्स्ट इयरचा तो ATKTचा आहे, ठीक आहे. आणि आता तुम्ही सेकंड इयरला शिकत आहात, सेकंड इयरला शिकत आहात म्हणजेच तुम्ही काय आहात, तर इथे ॲपियर्ड आहात, दुसरा वर्ष तुम्ही ॲपियर्ड आहात, ठीक आहे. मग ऑब्व्हियसली जेव्हा तुम्हाला फॉर्म फिल करत असताना जेव्हा मार्क्स ऑब्टेन करायचे असतात, मार्क टाकायचे असतात, तेव्हा नक्कीच फर्स्ट इयर आधीचा जो तुमचा रिझल्ट आहे, मग तो रिझल्ट तुमचा ATKTचा असो या ATKTचा नसो, तो जो रिझल्ट आहे, जो सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल त्याच्यावर जे मार्क दिलेले आहेत, ATKTच्या मार्कासोबत जे मार्क दिलेले आहेत ते तुम्हाला तिथे मेन्शन करायचं आहे. कारण की तुम्ही सेकंड इयरला आहात, शिकत आहात, ॲपियर्ड आहात आणि सेकंड इयरच्या वेळेस तुम्ही ह्या फर्स्ट इयरची ATKTचे जे विषय तुमचे अडकलेले आहेत ते सुद्धा तुम्ही सॉल्व्ह करणार असतात. हा, बट ऑब्व्हियसली जेव्हा तुम्ही फॉर्म फिल करणार आणि नंतर तुमचे ATKTचे हे रिझल्ट, फॉर एक्झाम्पल आता समजा तुमचं फॉर्म फिल झालं, तुमची TETची एक्झाम झाली आणि मग नंतर समजा तुमची ATKTचे विषय तुम्ही सॉल्व्ह केलेच नाही तर मग तिथे प्रॉब्लेम होऊ शकतो, ठीक आहे. पण साधारणपणे आता जर तुम्हाला ATKT असेल कोणत्या विषयामध्ये तर टेन्शन घेऊ नका की मॅडम आमच्या फर्स्ट इयरला आमच्या ATKTचा रिझल्ट आहे तर काय करावं, तर ATKTच्या रिझल्ट सकट जे मार्क्स आहेत ते तुम्ही टाकू शकतात. जर ATKT नसेल तर तुमचा फर्स्ट इयर पूर्ण छान प्रकारे पास असतील तर त्याचे जे मार्क्स आहेत ते तुम्हाला टाकायचे आहेत. दोन्हीपैकी काही तुम्ही करू शकता, कारण की ATKT बद्दल त्यांनी काहीच तिथे उच्चार केलेला नाहीये, ठीक आहे. कारण की तुम्ही सेकंड इयरला आहात, तुम्ही ॲपियर्ड मधून आहात, ठीक आहे. पण नक्कीच TET दिल्यानंतर TETचा अभ्यास पण करायचा आहे, त्यासोबत ATKTचे विषय सुद्धा नंतर तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे व्यवस्थितपणे, ठीक आहे. सो या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सो होप सो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल आणि तुमचं काही कोणत्याही प्रश्नाचा गोंधळ असेल तर आपली बॅच आहे, बॅचमध्ये नक्कीच तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. बॅचमध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर हे दोन नंबर आहेत बघा, एक आहे 8010457760 आणि दुसरा नंबर तुम्हाला इथे दिसत आहे 9049353101, ठीक आहे. सो या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता आणि तुमच्या कन्सेप्ट क्रिस्टल क्लिअर करून घेऊ शकता, ठीक आहे. सो आपली बॅच ही फक्त रेकॉर्ड नसून लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, म्हणजेच तुमचं डायरेक्ट शिक्षकांसोबत इंटरॅक्शन होणार आहे. तुम्हाला संपूर्ण गोष्टीचं ज्ञान दिलं जाणार, तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण जे की करणं फार गरजेचं आहे, अनालाइज करणं फार गरजेचं आहे. अनालाइज केल्याने तुमच्या एक बोलताना एक परीक्षेचा सिनारिओ तुम्हाला माहित पडतो. त्याचबरोबर सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. आणि फीस अगदी कमीत कमी ठेवलेली आहेत, कारण की बोलतात ना ज्यांना घ्यायची इच्छा असते बॅचची पण फीमुळे काही जण घेऊ शकत नाही, तर त्यांचा सुद्धा आम्ही विचार केलेला आहे. तर फी फक्त 999, 999 आहे. सो नक्कीच बॅचमध्ये आपण ऍडमिशन घेऊ शकतात. एक वर्षापर्यंत तुम्ही या बॅचचा अनुभव करून घेऊ शकता. सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे आणि तुमचा जो प्रश्न आहे की मॅडम आम्ही ATKT APPEAR विद्यार्थी कोणते मार्क्स टाकावे, तर तुमचं ATKTचे रिझल्ट सकट जे तुमचे मार्क्स असतील ते तुम्ही टाकू शकता किंवा तुमचं जे पासिंगवाले जे मार्क्स आहेत ते तुम्ही टाकू शकता. ATKT तर ATKT सकट समजा तुम्हाला ATKT नसेल, तुम्ही छान प्रकारे फर्स्ट इयर पास आहात मग सेकंड इयरला गेले तर ते मार्क तुम्हाला टाकायचे. तिथे काहीच तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. ठीक आहे. सो नक्कीच तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल, तुमचा गोंधळ, तुमच्या मनामध्ये आलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. अशाच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत देणार आहे. सो आपलं Teacher's Factory हा चॅनल सगळ्यात ऍक्टिव्ह चॅनल आहे. नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला अगदी आणखी शेअर करायचं आणि लाईक जरूर ठोकायचं आहे. आणि नक्कीच तुमच्या मनामध्ये दुसरं कोणतं प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, त्यावर नक्कीच मी एक व्हिडिओच्या मार्फत उत्तर घेऊन येणार. चलो, bye, thank you so much.